श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. कर्जमुक्तीकरता आपण काय करावे? आपल्यावर कर्ज असेल तर नक्कीच हा व्हिडिओला पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कारण की प्रत्येक जीवनामध्ये जेव्हा कर्ज शब्द येतो तर हा खूप मोठा एक मानसिक टेन्शन होऊन जातो आणि कर्जमुक्तीकरता आपण प्रयास करायला लागतो. पण कितीक प्रयास केल्यानंतर जेव्हा कर्जमुक्ती नाही मिळत तेव्हा मनात नकारात्मकतेचे विचार यायला लागतात आणि तो जास्त त्रास मानसिक, आर्थिक, पारिवारिक मध्ये तो आपण गुंतून जातो. हा जो उपाय आहे हा खूप 101% कारगर उपाय आहे. आपण नक्कीच करून पाहिले. या उपायाने आपल्याला नक्कीच कर्जमुक्ती मिळेल. कर्जमुक्तीचा हा उपाय आपण मनामध्ये विश्वास ठेवून करा. आता कर्ज का होतो? कर्ज व्हायचं सुद्धा काही कारण आहे. जीवनात प्रत्येक परिस्थिती आपले ग्रह आणतात, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. 9 ग्रह असतात, त्यातून एक ग्रह असतो चंद्रमा ग्रह. चंद्रग्रह जेव्हा नॉर्मल असतो तेव्हा तर सगळं खूप चांगलं असतं, आपण खूप छान जीवन जितो. पण हाच चंद्रग्रह जेव्हा नीच ग्रह बनून जातो तेव्हा आपल्यावर धीरे धीरे कर्ज होणं सुरू होतं. आपण कर्जामध्ये डुबायला लागतो आणि त्या कर्जामध्ये डुबण्याकरता आपण विचार करतो की असं मी काय कर्म केले जे मी कर्जामध्ये डुबतोय, पण ते आपले ग्रह असतात. आता या ग्रहाला चांगलं करण्याकरता काय आपण उपाय करायचे, हा उपाय आपण नक्की पहा, लक्ष देऊन ऐका. कारण की हा उपाय आपल्याला जर करायचा आहे तर लक्ष देऊ नका, पूर्ण पहा. महत्त्वपूर्ण उपाय 11 दिवसाचा हा उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे, पितळ्याची एक छोटी परात या पितळ्याची ताटली, तांब्याची असेल तरी चालेल, आणि हे दोन्ही नसतील तर आपण मातीची प्लेट सुद्धा घेऊ शकतो. प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये जे खडं मीठ येतं, अख्खं मीठ ज्याला आपण म्हणतो, त्या मिठाला घेऊन शुक्रवारी आपल्याला शुक्रवारच्या दिवशी पिसायचे आहे आणि ते मीठ ताटलीमध्ये भरायचे आहे. जी ताटली आपण घेतली आहे त्या ताटलीमध्ये आपल्याला भरायचं आहे. मीठ जास्त महाग नाहीये, खडं मीठ कोणी पण घेऊ शकतं, कारण की कर्ज असल्यावर आपल्याला एक एक रुपया महत्त्वाचा असतो. म्हणून हा एक छोटासा उपाय आहे, खर्च पण जास्त नाहीये, या वस्तू आपल्या घरामध्ये राहतीलच आहे, म्हणून मातीची प्लेट सुद्धा मी सांगितली आहे.
तर आपल्याला ते मीठ घ्यायचं आहे, शुक्रवारच्या दिवशी आपल्याला पिसायचं आहे, ते आपल्याला ताटलीमध्ये भरायचं आहे आणि देवाजवळ ठेवायचं आहे. आपले देवघर असतो, देवाजवळ ठेवायचं आहे. आपली जी कुलदेवता आहे त्या कुलदेवताला धूप दीप पूजन करायचे आहे आणि आपल्यावर जे काही कर्ज आहे ते त्यांना सांगायचं आहे. ही जी ताटली आहे, जे तुम्ही मीठ भरलेली ताटली आहे, ती अशी ठेवायची आहे की ती ताटलीला तिथे राहिली तर कोणी हात न लावे, त्याला धक्का न लागे आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याला पूजा करायला पण जागा राहिले. ती ताटली अशा ठिकाणी आपल्याला देवासमोर ठेवायची आहे. त्यानंतर ताटलीमध्ये जे पण आपलं कर्ज आहे, 1000, 2000, 10 लाख, 20 लाख, जे पण तुमचं कर्ज आहे त्या कर्जाला बोटानी त्याच्यामध्ये लिहायचं आहे. जसं 10,000 कर्ज आहे तर 1 0 0 0 0 असं त्याच्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे आणि ती ताटली देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. ती ताटली हे लक्षात ठेवा, बिलकुल हलली नाही पाहिजे. हे आपल्याला मी घडी घडी सांगून राहिले, ती ताटली हलली नाही पाहिजे, तिला धक्का लागला नाही पाहिजे. ती ताटली आपण याच्यावर लिहून जेव्हा ठेवून दिली आहे तर ती तशीच राहायला हवी. आणि जेव्हा हे ठेवलं तेव्हा कृष्णागिरी पद्मावती आणि भैरवजी ह्यांचं आपल्याला प्रार्थना करायची आहे. काय प्रार्थना करायची ते तुम्हाला माहितीच आहे की जे कर्ज माझ्या डोक्यावर आहे ते लवकर कर्ज मला सुटकारा मिळो, त्या कर्जातनं मला कर्जमुक्ती हो. आणि ती ताटली तिथे तशीच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी पण आपल्याला देवाची पूजा करायची आहे, पण ती ताटली हलली नाही पाहिजे. आता आपल्याला ताटात लिहिलेले आकडे पाहायचे आहे. आपले आकडे पाहिल्यानंतर पाहायचं आहे की जे आकडे आपण लिहिले आहे ते आकडे कुठे मिटून तर नाही गेले. कारण की किती वेळा काय होईल की जर आपल्यावर ग्रहदोष असेल तर ते आकडे मिटून जातील. तर आपण हे पाहायचं आहे की ते आकडे आपले मिटले तर नाहीये. जर ते आकडे मिटून गेले असतील तर परत हा आपल्याला उपाय करावा लागेल. ते आकडे आपल्या ग्रहदोषाच्या कारणाने मिटले राहतील. म्हणून आपण हा उपाय परत करावा आपल्याला लागेल, परत मीठ आणावं लागेल आणि परत हा उपाय करावा लागेल. आणि जर तुमचे आकडे मिटले नाहीये, तसेच्या तसेच आहे, तर जे आकडे आपले लिहिलेले तसेच आहे, तर त्या जी मीठ भरलेली ताटली आहे त्या मिठाला एक छोट्या माठोलीमध्ये भरायचं आहे.
वरती एक कपडा बांधायचा आहे आणि त्या माठुलीला देवाजवळ 11 दिवस ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, 11 दिवस ठेवायचा आहे. तुम्ही हा उपाय शुक्रवारी केलाय तर तुमचा 11वा दिवस सोमवारी येईल. सोमवार 11 दिवस होऊन जातील. तेव्हा आपल्याला काय करायचंय, या माठुलीला घेऊन आपल्याला वाहत्या नदीमध्ये, जी नदी वाहत असेल, स्थिर नदीमध्ये नाही, जी नदी वाहत असेल त्या नदीमध्ये आपल्याला ह्याला टाकायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. टाकताना जसं हे मीठ वाहून जात आहे तसं माझं कर्ज सुद्धा वाहून जाऊ द्या, ही प्रार्थना आपल्याला त्यांना करायची आहे. तुम्ही पाहाले चमत्कारिक रूपाने तुमच्याकडे पैसा येईल आणि तुमचा कर्ज चुकून जाईल. हा एक खूप मोठा चमत्कारिक उपाय आहे. हा उपाय स्वतःश्री महंत विजय महाराजांनी सांगितला आहे आणि कितीक लोकांना ह्याचा फायदा झाला आहे. त्यांचे कर्ज चुकून गेले, ते कर्जमुक्त झालं आहे. जर आपल्याला जमत असेल तर हा एक छोटासा उपाय करून तुम्हाला सुद्धा कर्जमुक्ती मिळू शकते. म्हणून आपण हा उपाय जरूर करून पहा जर तुमच्यावर खूप जास्त कर्ज आहे. मी हे तुम्हाला सांगितलं आहे, मला मराठी बोलता येत नाही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. जर काही चुकल्यास असेल मला क्षमा करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडला आणि जर तुम्हाला कर्जमुक्ती मिळाली तर नक्कीच मला कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.